एक मिनिट थांबा.
घोषणा हो द्या ना थोडं.
जय जय परशुराम, जय जय परशुराम, भगवान परशुराम की जय. विष्णु के छठे अवतार
भगवान परशुराम की जय.
सगळे येतात.
नाही नाही, कशाला करतो, सगळे बसतात.
भगवान परशुराम की जय. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हा बोल ना.
काय शुभेच्छा द्याल सर्व जनतेला?
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजीनगरतर्फे सर्वांना परशुराम जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. त्यातील हा सर्वात पहिला कार्यक्रम हा खूप उत्साहात आणि मोठ्या संख्येने पार पडला आणि याच्यानंतर आम्ही विविध ठिकाणी भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. आज आम्ही भगवान परशुराम पूजन, अभिषेक आणि आरती हा आम्ही आजचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो मोठ्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहून उत्साहात पार पाडला. सुचेता धनंजय पालोदकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
मी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची पदाधिकारी आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज परशुराम जयंतीच्या मी सर्व माझ्या मित्र सगळ्या बांधवांना शुभेच्छा देते. आणि आत्ताच आमचा हा आज सकाळचा पहिला कार्यक्रम आटोपलाय. अभिषेक आणि आरती भगवान परशुरामांची केली आम्ही. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गुलमंडीवर भव्य दिव्य स्टेज उभारले. तिथं सगळ्यांचा आम्ही सत्कार, सगळ्या ढोल पथकांचा आणि मिरवणुकीतील त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि आम्ही आमच्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ संभाजीनगरतर्फे ॲम्ब्युलन्सची हे केली, योजना केलेली आहे. तर त्याचं आज लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी 7 वाजता. तर सगळ्यांनी तिथं उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.